महापराक्रमी परमप्रतापी एकच होता माझा शंभू राजा. छत्रपती संभाजी महाराजांच्या रणांगणावरील कारकिर्दीचं वर्णन या एका ओळीमध्ये आपल्याला दिसून येतं. अर्थात त्यांच्यासाठी ही ओळही कमीच आहे. छत्रपती संभाजी महाराज यांनी त्यांच्या आयुष्यात एकशे वीस पेक्षा जास्त मोहिमा फत्ते केल्या. आता या मोहिमा त्यांनी कशा जिंकल्या, त्यासाठी त्यांचं स्ट्रॅटर्जी प्लॅनिंग काय होतं आणि या मोहिमा नेमक्या कोणत्या होत्या हे पाहणं महत्वाचं ठरतं. शंभू राजांनी त्यांच्या आयुष्यात एकही लढाई हरली नाही. त्यांनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं होतं. फक्त औरंगजेबच नाही तर शिवरायांच्या काळात आपल्या भारतात आलेले पोर्तुगीज जेव्हा महाराष्ट्रातही शिरू लागले तेव्हा संभाजी राजांनी या पोर्तुगीजांनाही चांगलीच अद्दल घडवली होती. आता कशी होती ही संभाजी राजांची पोर्तुगीजांसोबतची लढाई, यासोबत त्यांनी कोणकोणत्या लढाया लढल्या, औरंगजेबाला त्यांनी कसं जेरीस आणलं, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या शिवरायांचा छावा सिरीजच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अचाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य शौर्य, अनेक भाषांवर प्रभुत्व, संस्कृत पंडित, धर्माभिमानी, व्यासंगी, स्वराज्य रक्षक अशी अनेक बिरुद लाभलेले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी सईबाईंच्या पोटी झाला. त्यांच्या बत्तीस वर्षांच्या काळात शंभू राजांनी त्यांच्या अनेक शत्रूंची खोड मोडली. या परमप्रतापी शंभू राजांचे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी वयाच्या बत्तीसाव्या वर्षी निधन झालं. हिंदवी स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचं जीवन यावरच्या एका ओळीत मांडता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर शंभूराजांनी नऊ वर्ष राज्य केलं. सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी संभाजी राजांचा रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक झाला. संभाजी महाराजांनी एकशे पन्नास मोहिमा लढल्या आणि त्यांनी एकाही युद्धात हार मानली नाही. एकही युद्ध न हरलेले अशा छत्रपती संभाजी महाराजांची कीर्ती जगभर पसरली आहे. पुढे शत्रूच्या तावडीत सापडल्यानंतरही त्यांनी हार पत्करली नाही. त्यांची सगळ्यात चर्चेत असलेली लढाई म्हणजे पोर्तुगीजांच्या विरोधातली लढाई. या लढाईत त्यांनी पोर्तुगीजांना सळो की पळो करून सोडलं. आता त्यांनी कशी लढली होती ही लढाई जर आपण सविस्तर जाणून घेऊया. फोंड्यांचा गड पोर्तुगीज मराठा सरहद्दीवर होता. गोव्यातील पोर्तुगीज सत्तेला शह देण्यासाठी, ती सत्ता आमूलाग्र उपटून टाकण्यासाठी तिला वेढा देण्याचा जो प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजांनी केला त्यातील फोंड्याचा गड हा एक महत्वाचा दुवा होता. त्याचं नाव मर्दनगड होतं. त्याच्या भिंती पंचवीस फीती रुंद होत्या. भोवताली बुरुज होते. कोटाभोवती खंदक होता. खंदकात पाणीही होतं. तसंच बाहेरच्या बाजूस भक्कम तटबंदी होती. अशा तऱ्हेनं तो मर्दनगड नावाला साजेशा गडांमधील मर्द होता. पोर्तुगीजांनी मर्दनगडाच्या तटावर तोफांचा भडीमार चालू ठेवला.
तटाला आणखी एक खिंडार पडलं. नऊ नोव्हेंबरला खिंडीतून आत शिरण्याचा पोर्तुगीजांनी बेत केला. संभाजी महाराज त्यावेळी राजापुरात गेले होते. त्यांचं लक्ष या लढाईकडे लागलं होतं. फोंडाच्या आघाडीवर आपण स्वतः हजेरी लावायची असं महाराजांनी ठरवलं. ते घाईघाईने फोंड्यास पोहोचले. त्यांची जिद्द आणि ईर्ष्या एवढी दुर्दम्य होती की त्यांनी आठशे स्वारांच्या संरक्षणाखाली सहाशे पायदळ सैनिक किल्ल्यात सुखरूप पोहोचते केले. त्यांचं ते धाडस आणि ते बेदरकार वृत्ती पोर्तुगीज पाहतच राहिले. त्यांच्यावर आक्रमण करण्याचं भानही त्यांना राहिलं नाही. संभाजी महाराज युद्धात उतरलेले पाहताच व्हॉइसरायने हे युद्ध आपणाला महाग पडणार याची खूणगाठ मनाशी बांधली. महाराजांची उपस्थिती पाहून मराठ्यांना चेव आला. किल्लेदार येसाजी कंक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळचे योद्धा. आता ते वृद्ध झाले होते, पण तरुणाला हटवण्याचं शौर्य, धैर्य आणि काटकपणा त्यांच्या ठाई होता. त्या वृद्ध युवानं पराक्रमाची शर्थ केली. त्यांनी आणि त्यांचा मुलगा कृष्णाजी याने निवडक सैनिक बरोबर घेऊन गडाबाहेर जाऊन पोर्तुगीजांशी लढा दिला. ज्यांच्याशी ते लढले त्यांचा त्यांनी पूर्ण पराभव केला. पण त्या हातघाईच्या लढाईत येसाजी आणि त्यांचा पुत्र कृष्णाजी जबर घायाळ झाले. लढाईचा रंग पालटलेला पाहून माघार घेण्याचं व्हॉइसरायनं ठरवलं. दहा नोव्हेंबरला पोर्तुगीजांनी माघार घेण्यास सुरुवात केली. मराठ्यांनी त्यांच्यावर छापे घातले आणि त्यांना सळो की पळो केलं. तोफा, बंदुका मागे टाकून त्यांना पळावं लागलं. भाताची तीनशे पोती आणि दोनशे गाढवांवर मावेल एवढं सामान त्यांनी मागे ठेवलं. अकरा नोव्हेंबरला पोर्तुगीज दुर्भाटला पोहोचले. नदी ओलांडताच ते त्यांच्या राज्यात गोवा बेटात पोहोचणार होते. पण दुर्भाटच्या परिसरात त्यांना एक टेकडी पार करायची होती. त्या टेकडीवर मराठा सैनिक होते. त्यांच्यावर आक्रमण करून टेकडी ताब्यात घेतल्याखेरीज पोर्तुगीजांना सुरक्षितपणे नदी गाठता येणं शक्य नव्हतं. त्यांनी मराठा सैनिकांवर आक्रमण केलं. फिरंगी टेकडी चढताच मराठा सैनिक पळू लागले. मराठ्यांची ती युद्धकला फिरंग्यांच्या परिचयाची नव्हती. ते पळणाऱ्या मराठ्यांच्या ईर्षेनं पाठलाग करू लागले. मराठ्यांच्या पळण्यात शिस्त होती, चातुर्य होतं. फिरंग्यांच्या नजरेत त्या गोष्टी लक्षात आल्या नाहीत. व्हॉइसरायनं मागे राहिलेले सैन्यही जनरल दो रुद्रिक the कॉश याच्या ताब्यात दिलं आणि त्याला मराठ्यांचा पाठलाग करायला पाठवलं. त्याच्या साह्याला घोडदळही पाठवलं आणि मग पळणाऱ्या मराठा सैनिकांनी उचल खाल्ली. पाठलाग करणारे फिरंगी पांगले होते, पण मागे वळलेले मराठे शिस्तीनं आणि एकजुटीनं आता तुटून पडले होते. लढाईची ही अनपेक्षित कलाटणी पाहून फिरंगी घाबरले. मराठ्यांनी त्या दिवशी शौर्याचा कहर केला. फिरंग्यांना त्यांनी गारद केलं, पायदळी तुडवलं. मराठ्यांकडे पायदळ होतं. फिरंग्यांच्या घोडदळाशी त्या पायदळानं शौर्यानं झुंज दिली. पाठीला ढाली बांधून घोड्याजवळ वाकून ते घोड्यावर वार करत होते. घोड्यावरील स्वार खाली कोसळताच त्याला कंठस्नान घालत होते. पोर्तुगीज व्हॉइसरायनं कोंदी द अल्वोर मराठ्यांच्या दृष्टीस पडले.
त्याला भाल्यानं ठेचून मारायला काही मराठे धावले, पण ते बचावले. पोर्तुगीज सैनिकांनी आणि अधिकाऱ्यांनी जीवाच्या आकांतानं धूम ठोकली. काहींनी पोहून नदी पार केली. या युद्धात पोर्तुगीज पायदळ पूर्णपणे गारद झाले होते. त्यातील क्वचितच कोणी बचावला असेल. त्यावेळी फोंड्यांच्या परिसरातील पन्नास मुसलमान फिरंग्यांच्या मदतीला धावले. त्यांनी सहाय्य केलं नसतं तर एकही पोर्तुगीज जीवानिशी निसटला नसता. संभाजी महाराज आणि पोर्तुगीज यांच्यामधील युद्धात गोव्यातील आणि जवळपासचे देसाई पोर्तुगीजांच्या बाजूने उभे ठाकले. फोंड्यांचा दुलबा नाईक देसाई ऐन लढाईच्या प्रसंगी पोर्तुगीजांचा वश झाला. पेडण्याचा केशव प्रभू देसाई हा बारदेशमध्ये फिरंग्यांच्या आश्रयाखाली सोळाशे ऐंशीच्या ऑक्टोबर पासून राहत होता. त्यानंच कोकणातील देसाई संभाजी महाराजांच्या विरुद्ध पोर्तुगीजांस मिळण्यास सिद्ध होतील असं व्हॉइसरायला कळवलं होतं. डिचोलीचा देसाई वर्ष सोळाशे त्र्याऐंशीच्या मध्यापासून गोवा बेटात त्याच्या कुटुंबासह येऊन राहिला होता. साखळीचे राणे कुंभार जुवे बेटात वर्ष सोळाशे ब्याऐंशी पासून वास्तव्य करत होते. रेवाडे, नानोडे आणि पीर्ण येथील वतनदार सत्रोजी राणे हा तर पोर्तुगीजांकडून संभाजी महाराज यांच्या विरोधात लढताना मराठ्यांकडून कैद झाला होता. चोवीस नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशी या दिवशी रात्री आठ वाजता नदीला ओहोटी लागली असताना छत्रपती संभाजी महाराजांचं सैन्य जुवे बेटात घुसलं आणि त्यांनी किल्ला ताब्यात घेतला. मराठ्यांनी जुवे बेटाचा कब्जा घेतला ही खबर व्हॉइसरायला लगेचच कळली. दोन तासांनंतर रात्री दहा वाजता गोवा शहरात चर्चच्या घंटा वाजवून संकटाची सूचना लोकांना देण्यात आली. पादरी लोक शस्त्रास्त्र घेऊन मांडवी नदीच्या बाजूस असलेल्या तटबंदीकडे धावले. धावजीच्या बाजूनं शत्रू धडक देईल असा तर्क करून व्हॉइसराय सैन्यासह सगळी रात्र पाळत ठेवून राहिला. पण मराठ्यांनी त्या रात्री काहीच हालचाल केली नाही. दुसऱ्या दिवशी पंचवीस नोव्हेंबर सोळाशे त्र्याऐंशी या दिवशी सकाळी सात आठ वाजण्याच्या सुमारास व्हॉइसरायनं चारशे शिपायांसह जुवे बेटाकडे चाल केली. व्हॉइसरायच्या सैन्याशी मराठ्यांच्या सैन्यानं किल्ल्याजवळ मुकाबला केला. हातघाईनं युद्ध झालं. पराभूत होऊन मराठ्यांच्या घोडदळास घाबरून पोर्तुगीज सैनिक व्हॉइसरायला सोडून जीव बचावण्यासाठी टेकडीवरून धावत पळत मागे फिरले. त्यांनी नदी गाठण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी व्हॉइसरॉय मराठ्यांकडून कैद झाला असता, पण रुद्रिक द कोस्त घोडा घेऊन त्याच्या मदतीला धावून आला. त्यामुळे तो बचावला. तरीही तो घायाळ झाला. नदी पार करताना कितीतरी पोर्तुगीज सैनिक बुडून मेले. मराठ्यांनी पळणाऱ्या सैनिकांवर मोठमोठे दगड ढकलून दिले. दगडाखाली काही सैनिक चेंगरले. जुवे बेट ताब्यात घेतल्यानंतर मराठ्यांनी रात्रीच्या वेळी नदी किनाऱ्यावरील शेताचे बांध फोडून टाकले होते. त्यामुळे नदीचे पात्र रुंदावलं. पळून जाणारे काही सैनिक चिखलात रुतले गेले. मराठ्यांनी त्यांना कंठस्नान घातलं. मोठ्या प्रयत्नानं व्हॉइसराय आणि काही अधिकारी होडीत बसून पळून गेले. पोर्तुगीजांचा हा दारुण पराभव गोवा बेटातील लोकांनी तटावर उभं राहून पाहिला. पण मराठ्यांचा धाक एवढा होता की कुणीच व्हॉइसरायच्या साहाय्यास धावून आला नाही.
ही लढाई संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. महाराजांना त्याच दमात गोवा बेट सर करायचं होतं, पण नदीला भरती आल्यामुळे त्यांना बेत रद्द करावा लागला. ते दिवशी गोवे घ्यायचेच, परंतु फिरंग्यांचे दैव समुद्रांनी रक्षिले, असे खंडोबल्लाळ चिटणीस यांची त्रोटक हकीकत या लेखात लिहिलंय. संभाजीराजांना एकाच वेळी फ्रेंच, डच, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्दी, औरंगजेब यांच्याशी लढावं लागलं. एकशे पन्नास लहान मोठ्या लढाया राजांनी त्यांच्या वयाच्या बत्तीस वर्षांच्या कारकिर्दीत लढल्या आणि जिंकल्या सुद्धा. सतत आठ वर्ष Shambhuraje या लढाया लढत होते. यासाठी त्यांना दारुगोळा, तोफा, शस्त्रे अशा साधनांची आवश्यकता होती. फ्रेंचांनी राजांना तोफा, दारुगोळा इत्यादी साधन सामग्री पुरवली, पण राजांनी त्यांच्यावर अवलंबून न राहता कोकणात डिचोली, कुडाळ येथे दारुगोळा कारखाने उघडले. यासाठी लागणारा गंधक, सारा इत्यादी कच्चा माल कर्नाटकातून समुद्रामार्गे मागवला. सोळाशे पंच्याऐंशीच्या सुमारास कारवार येथे नदीत बांधलेल्या दोन मोठ्या युद्ध नौका संभाजी राजांनी स्वराज्याच्या आरमारात सामील केल्या. भारतातील पहिला जहाज बांधणी कारखाना राजांनी सुरू केला. संभाजी राजांचं कर्तृत्व प्रचंड होतं. समुद्रात सेतू बांधून जंजिरा किल्ला जिंकण्याचा धाडसी प्रयत्न करणारे Shambhuraje होते. शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यातला एकही महत्वपूर्ण किल्ला त्यांनी गमावला नाही. महाराजांनंतर मुघल बादशाह औरंगजेब मुजोर झाला होता. तो सर्व सामर्थ्यानिशी सोळाशे ब्याऐंशी मध्ये स्वराज्यावर चाल करून आला. त्याने दक्षिणेत त्याचा डेरा दाखल केला. स्वराज्याच्या रक्षणासाठी राजांना अनेक आघाड्यांवर सैन्य तैनात करावं लागलं. काही आघाड्यांवर राजांना स्वतः लढावं लागत होतं. राज्य रक्षणासाठी ते प्राणपणानं लढत होते. औरंगजेबाकडे असणाऱ्या पाच लाखांच्या सैन्याला राजांनी सलगपणे आठ वर्ष तोंड दिलं. स्वराज्यात मराठ्यांची फक्त सदुसष्ट हजारांची फौज होती. एक मराठा दहा मुघलांना भारी होता. राजांनी औरंगजेबाच्या सैन्याची दानादान उडून दिली. त्यांना सळो की पळो करून सोडलं. संभाला जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत मी माझ्या डोक्यावर राजमुकुट घालणार नाही, अशी शपथ औरंगजेबानं घेतली होती. आश्चर्य म्हणजे औरंगजेब सहा वर्ष बिगर राजमुकुटाचा फिरत होता. एवढा प्रचंड दरारा छत्रपती संभाजी राजांचा निर्माण झाला होता. शंभू राजांची स्ट्रॅटर्जिकल प्लॅनिंग, त्यांचं युद्धाचं कसब, त्यांची लीडरशिप आणि आपल्या हिंदू धर्मासाठी प्रचंड असलेली त्यांची आस्था यामुळे संभाजी राजे हे या भारतवर्षात होऊन गेलेल्या सर्वच राजांपेक्षा वेगळे ठरतात. त्यांच्या बत्तीस वर्षांच्या आयुष्यात शिवरायांकडून मोहिमा शिकून घेत त्यात स्वतःची भर घालत त्यांनी त्यांची स्वतःची अशी एक स्ट्रॅटर्जी तयार केली होती आणि ही स्ट्रॅटर्जी वापरून त्यांनी हिंदवी स्वराज्याच्या भल्या भल्या शत्रूंना सह्याद्रीचं पाणी पाजलं. अशा या शंभू राजांबद्दल तुम्हाला काय वाटतं? शंभू राजांचं आपल्या धर्मासाठी, महाराष्ट्रासाठी असलेलं कर्तृत्व तुम्हा आम्हाला नक्कीच प्रेरणा देत राहील. त्यांच्या प्लॅनिंग बद्दल तुमचं मत काय आणि शंभू राजांच्या आयुष्याबद्दल अजून तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.